ते हलाल वर ना काहीतरी सगळीकडे चर्चा हलाल वर्सेस हलाल।, हलाल, हलाल, हलाल या शब्दाचा अर्थ था लॉफुल आहे त्याला एक सायंटिफिक बेस आहे वर्ल्ड वाईड हलाल जगाच्या पाठीवर सगळीकडे हलाल शब्द वापरला जातो हलाल मीठ म्हणजे लॉफुल म्हणजे कायदेशीरित्या त्याच्यामध्ये काय आहे तर पशुपळी दिल्यानंतर त्याचं रक्त जे आहे ते वाहून देण्यासाठी मार्ग केला के जातो जेणेकरून त्याचं रक्त आतमध्ये साखळणार नाही आणि मटणात मिसळणार नाही ना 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 ना। आपल्याकडे जितके पशुपळी दिले जातात ते पशुबळी हे साधारण हलाल पद्धतीने दिले जातात आपण जेव्हा तुळजापूरच्या भवानीला जातो किंवा खंडोबाला जातो आणि जेव्हा पशुबळी देतो तेव्हा तिथला जो खाटीक असतो तो खाटी हा हलाल पद्धतीनेच देतो दे कारण का त्याला रक्त ते बाहेर काढून टाकायचं असतं झटका ही पद्धत ही फक्त पंजाब प्रांतामध्ये खास करून शिख समुदायामध्ये वापरली गेली त्याला एक वेगळा अर्थ आहे त्याला एक वेगळा धार्मिक संबंध आहे पण त्याच्यावर ना वाद घालावा असं काही मोठं नाहीये आज, आज वर्षानुवर्ष आमच्या आई वडील बहीण भाऊ काक खानदान मटण आणायला जात मटण निवडत मला बोकडाचा पुढचा पाय दे मला बोकडाची छाती दे सीना दे कंबर दे आपण इतकी चविष्ट माणसं आहोत इतकी चिकित्सक माणसं आहोत की आपण हे सगळं निवडून मटण घेऊन येतो आता मटणामध्ये सुद्धा आपण जर हे करणार असू तर मग मच्छीच काय करायचं मच्छी कशी कापणार हलाल कापणार का मल्हार कापणार काय करता काय या देशात तुम्ही काय लावलंय काय महाराष्ट्रामध्ये मी विचारतो मच्छी कशी खायची आता हलाल खायची हराम खायची का मल्हार खायची नवीन नवीन काय नवीन नवीन वाद निर्माण करायचे आणि हिंदू मुसलमान वाद कसा पेटवता येईल तो पेटवायचा आतापर्यंत गावागावामध्ये कसाई आणि खाटी हे एकत्र दुकान लावत होते साधारण तुम्ही बघाल तर छोट्याशा गावामध्ये गावाच्या बाहेर खाटकाच किंवा कसायाच दुकान असत त्याचा एक तो लाकडी उणका असतो त्याचा एक सुरा असतो काय फार मोठं गाव नसेल तर दोन तीन बोकड कापतो बाहेर तो, साफ्ट करतो। गेता जाता। दुपार समता तो गेतो। सामान साफ करतो व्यवस्थित आणून ठेवतो लोक येतात लाईन लावतात मटण घेतात जातात दुपारपर्यंत मटण संपतो तो आपला ओंडका घेतो साईडला ठेवतो बाकीचं सामान साफसुफ करून घरी निघतात इतक्या शांत पद्धतीनं सगळं चालू असतात ना की आग लावायची गरज काय आग लावायची गरज काय महाराष्ट्राला आपण जातीय द्वेषाच्या माध्यमातन त्याचं विभाजन करतो आहोत हे आपल्या लक्षात येत नाही आणि मळणार कोण आहे मळणार जो दिवसाला दोनशे रुपये कमवतो जो दोन दिवसाला पाचशे रुपये कमवतो असा माणूस मळणार आहे ज्याचा विचाराचा पोट या दोनशे चारशे पाचशे रुपयावर ज्याच्या पोराचं शिक्षण होत ज्याच्या बायकोच आजार पण होत ज्याच्या आईचा आजार पण होत त्या माणसाचे हाल करून आपल्याला काय मिळणार आहे त्यामुळे मला वाटतं की हे सगळं जे आहे निरर्थक आहे याची सामाजिक आणि आर्थिक आणि सायंटिफिक वैज्ञानिक बाजूही समजून घ्या कि हलाल का केलं जात त्याला उर्दू म्हणजे त्याच्या इस्लाम मध्येच त्याला असं म्हटलंय की ते लॉफुल आहे लॉफुल सायंटिफिक अँड लॉफुल तर आपल्याला तेही समजून घ्यायचं नसेल तर तापा डायरेक्ट शिजवा डायरेक्ट कोण तुम्हाला विचारणार आहे आणि कोणी कसं खावं काय खावं कधी खावं हे सांगणार आहे तुम्ही कोण हो तुम्ही कोण आम्हाला घ्यायचं तिथंच आम्ही मटण घेऊन मला तर घ्यायचं तितकंच मी मटन मी मटण घ्यायला जात नाही पण आता पुढच्या वेळेपेसन जरूर जाईल बघूया कोण आढळतो आम्हाला अँब्युलन्सची तर मस्ती म्हणजे मजाक मस्करी चालू आहे त्या अम्ब्युलन्स कधी रस्त्यावर आलेल्याच नाहीयेत त्या कधी ऑपरेटिव्हच नाही शेवट्युलन्स पण

अहो मी पहिल्या दिवशी सांगितलेला की याचा करता करीता हा कराडच आहे वाल्मिक कराडच आहे त्याच्यामुळे आता मला याच्यावरती प्रश्न विचारून तुम्ही काय जास्त काढू शकता जेव्हा कोणी बोलत नव्हतं कोणीही बोलत नव्हतं तेव्हा जितेंद्र आव्हाड बोललेला कि अवादा कंपनीचा खंडी आणि संतोष देशमुखचा हत्या याच्या मागचा प्रेम कोण आहे तर तो वाल्मिक वाल्मिकार माझं म्हणणं खोक्यात खोक्या बोक्या टोक्या मोक्या ह्याच्याशी आम्हाला काय घेऊन पण पोलिसांची लाजच झालं त्या ठिकाणी टीव्ही नाही कोणाला कोणाला मिळालं एका टीव्ही चॅनलला मिळाला आणि पोलिसांना मिळत नाही म्हणजे आपली जी गुप्तहेर यंत्रणा आहे ती आजपर्यंत महाराष्ट्राला अभिमानास्पद वाटायची म्हणजे आता तर कराड कुठे कुठे राहिला याचे येते माझ्याकडे खेड मधल्या एका अनधिकृत रिसॉर्ट मध्ये चार दिवस राहिला होता तर रिसॉर्ट एंटायर अनधिकृत आहे एंटायर रिसॉर्ट अनधिकृत आहे तिथे मस्त पोहत होता मटन बिटन खात होता मालक त्याच्या सेवेला जात होता त्या लॉट ची चौकशी कराय त्या रिसॉर्ट मध्ये एकही परवानगी घेतलेली नाही अनेक तक्रारी करून सुद्धा ते रिसॉर्ट आहे तसं आहे आणि ह्यांचे हे अनधिकृत काम करणाऱ्यांचे संबंध अनधिकृत लोकांशीच असतात ते रिसॉर्ट अनधिकृत आणि वाल्मिक कराड अनधिकृत दोघेही अनधिकृत एक झाले आणि देखी राहायची सोय झाली जाहीरनाम्यामध्ये गडकरी यांनी सहा नोव्हेंबर दोन हजार चौदा लागली होती की आम्ही आम्ही एक रुपये देऊ पण हे अनिल दादा उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष हे प्रकार देत आहेत कदाचित त्यांना न विचारता जाहीरनामा बनला असेल असं त्यांचं म्हणणं असेल आता काय करणार आता तुम्हाला असं आहे तुम्हाला आता त्यांच्यावर विश्वास ठेवावा लागेल ना निवडून आले अर्थमंत्री आहेत ते खरंच बोलतात ते जर म्हणत असतील की मी एकवीसशे बोललोच नव्हतो तर बोललोच नव्हतं मग एकनाथ शिंदे खोट बोलत होते असं त्यांचं म्हणणं आहे सुनील तटकरे खोटं बोलत होते असं त्यांचं म्हणणं आहे आता दोघांनाही फोटे ठरवणारे ते खरे आहेत हे मानलं पाहिजे आपण त्यात काय म्हणतो निस निस दुण क्या विवाद ये देखो ये हलाल और मल्हार का जो विवाद है ये विवाद नहीं है ये सिर्फ एक अंगार है कि तुम दोनों में धंधे में भी दुश्मनी हो जाए धंधे में भी दुश्मनी हो जाए और शायद इनको मालूम नहीं कि गांव-गांव में ये कभी भी झगड़ा नहीं हुआ है हिंदू खाटे को मुसलमान कसाई हो लेकिन मटन लेते समय हमने ना कभी देखा कि मुसलमान है कि हिंदू है अब मटन लेके घर आके उसको खाने का काम करते हमारा खाना हमारा धर्म है अब तुम किससे लेना ये भी तय करोगे तो हमारे हमको कपड़े भी कहाँ से लेने ये भी तय करो दो एक दिन दृष्टि दो ये तुम इधर से लो ये तुम इधर से लो ये तुम इधर से लो तो हमारी जिंदगी बहुत अच्छी भी क्या चालू है महाराष्ट्र में यार इफेक्ट का सब है बेसिक को मिलता है मेरे बीएफ का सवाल नहीं है सवाल ये है कि दो विभिन्न धर्मियों में जो एकता हजारों सालों से रही है मटन कोई आज नहीं खाता है ना मटन काटने का तरीका आज का नहीं है ना सालों से मटन काटने का तरीका है मैं तो जब इतना सा था तब कसाई के दुकान में जाता था तभी का मेरा दोस्त अब चार दुकानों का मालिक है वो तो उसी तरीके से मटन काटता है और अब तो मैं दुकान में भी नहीं जाता हूं। उसको फोन करता हूँ ये दोन किलो मटन रे अरे क्या चालू हो गया ये है, कि है और कितने मुसलमान कसाई है मालूम है जरा मालूम फिर आपको पता चलेगा कि धंधा कौन करता है बिना मालूम बिना कुछ मालूमत लिए हुए क्यों ऐसा करते मुझे पता नहीं है लेकिन मैं हाथ जोड़ के विनती करूंगा यार बंद करो यार ये हिंदू मुसलमान बंद करो ये हिंदू मुसलमान इससे तुम्हारा मेरा नहीं गरीबों का नुकसान होगा वो कसाई खाटिक जो तो है वो मर्सिडीज़ से नहीं आता है वो साइकिल पे आता है तो बोलो उनको ये हलाल सही है आराम सही है वो पता नहीं है। का है वो यूज में नहीं आ रही है महाराष्ट्र में पुणे पे बात सामने आई इंटरव्यू पुलिस तथा शोध जीता है आरोपी है ऐसा है की झुठता हुआ है महाराष्ट्र पुलिस होते खरे गुन्हेगार राहतात बाजूला खोटे गुन्हे करायचे खोट्या गुन्हेगारांना ताब्यात घ्यायचं त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे हे सर्वत्र सर्रास महाराष्ट्रात चालू सर्रास वाल्मिक कराड आता ज्या ज्या ठिकाणी राहिला होत्या त्या सगळ्या बातम्या येत आहेत खेड मध्ये एका रिसॉर्ट मध्ये राहिला होता ते रिसॉर्ट संपूर्ण तयार इलिगल संपूर्ण तयार चार दिवस आरामात महाराष्ट्र तिथे राहिले होते आता खोक्या खूप खोक्या काय आता टीव्हीला ला मुलाखत देतो म्हणजे काय मास माजला पाहिजे होत केवढा हे पोलिसांनी पूर्वी मुंबई मध्ये मी ऐकायचो की नाळबंदी करायची नाळबंदी तुम्हाला माहित नाही नाळबंदी तुम्हाला माहिती की नाही नाळबंदी नाळबंदी नाही नाळबंदी नाळबंदी म्हणजे या इथली नस तोडून टाकायची माणसाला जाणीव मी गुन्हेगार आहे आणि तेव्हा ते फेमस होतो मुंबईमध्ये मुंबईची जी क्राईम थांबवण्याची परंपरा होती तेव्हा मुंबई पोलिसांच्या ते मुंबईच्या क्राईमला लोक घाबरायची घाबरायची म्हणजे मुंबई क्राईमचा फोन गेला तर चांगले चांगले जण चड्डीत मोतायचे <laughs> चांगले चांगले जण भीतीच राहिली नाही कारण का राजकीय हस्तक्षेप एवढा राहिला झाला आहे की मर्डर जरी केला आणि पोलीस त्या मर्डर करणाऱ्यापर्यंत पोहोचले पोचले तरी फोन होते हे चल मागे फिर काय करणार पोलीस मागे फिरत म्हणजे काय त्याच्याशिवाय वाढतच नाही सगळेच आजकाल सगळेच बाई सामाजिक कार्य करते समाजाला यांचीच गरज आहे आमची गरज नाही राहिली आता असं आम्हाला कळायला लागलंय निवडणुकीत जे काय माहोल तयार होतो ते त्यांनी मला तरी करायला लागले की आता समाजाला आमची गरज नाहीये समाजाला असल्याच लोकांची गरज त्यांच्याकडे खूप पैसा आहे खूप दादागिरी करू शकतात पाहिजे तेव्हा पैसे देऊ शकतात अशाच लोकांची गरज आहे खरे सामाजिक कार्यकर्त्यांची गरज नाही पोलिसांची कार्यक्षमता आहे ना जर कृष्णा अंध आजही सापडत नाही तर अनेक दिवस वाल्मिक कराड सापडत नाही वाल्मिक कराड सापडलं नाही वाल्मिक कराडने सांगितलं मी आराव तुम धुंड मात मे आराव तो आला आणि पोलिसांची हिमतही झाली नाही त्याला थांबवण्याची हे दुर्दैवी आहे आणि तेव्हा मी बोललेलो तुमच्या ह्या राजकीय जे काही चालू आहे साठमारी त्याच्यामुळे पोलीस पोलिसांच्या वर्दीचा सन्मान घालून पोलिसांच्या वर्दीला सामान्य माणूस नाही सर्वसामान्य सुद्धा श्रीमंत सुद्धा सुद्धा गरीब सगळे घाबरले पाहिजेत भीती गेली तर या देशामध्ये दे आणि महाराष्ट्रामध्ये मा दे आराशकता मागणी चांगलं जोरात फोलावडावाडी महत्वाचं असं आहे की नवी मुंबईमध्ये आम गणेश गणेश नायकांचा स्वभाव आहे नवी मुंबई हे त्यांचं इंटम आहे म्हणजे त्यांचं त्यांचं राज्य आहे माझ्या राज्यात राज्य सरकारने काय करायचं तर ते स्वतः निर्णय घेतात की राज्य सरकारने काय करायचं मुख्यमंत्र्यांनी सगळे अम्बुलन्स असो नाही तर शौरिक असो ते अशाच पडू नेत्या घेतलेले फक्त पैसे काढायचे बिहार भूषण ते होळीच्या दिवशी आता दिवसेंदिवस वाढत जाणार आहे होळीच्या दिवशी बाहेर पडू नका सोमवारी बाहेर पडू नका गुरुवारी आमचा वार असतो तेव्हा बाहेर पडू नका असं करत करत तुम्ही घरातच राहा अजून मुसलमान